ते कुठल्याही संघाचे पंच, कुठल्याही सामन्याचे पंच आणि खेळ जिवंत ठेवण्याचं काम करतो तो पंच. आणि अशा या दोन्ही पंचांना आम्ही खरोखर या उन्हामध्ये आपली भूमिका अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडलेली आहे.
या सामन्याचा मॅन ऑफ the match ठरतोय तो म्हणजे संतोष ठरतोय या मॅचचा मॅन ऑफ the match. एक कमालीचं प्रदर्शन राहिले संतोष याचं या मॅच मध्ये. फलंदाजीमध्ये देखील चांगली कामगिरी केली आणि त्यानंतर गोलंदाजी मध्ये देखील दोन फलंदाजांना माघारी परतवलं. तो संतोष ठरतो या मॅचचा मॅन ऑफ the match. या परिसरातील एक दर्जेदार खेळाडू म्हणून ओळखलं जातं ते म्हणजे संतोष याला मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार देता येतं. आमचे परम मित्र सोमनाथ सर एक दर्जेदार खेळाडू देखील आहेत. सोमनाथ सर, नक्कीच सर्वप्रथम खूप शुभेच्छा. या पहिल्या मॅच मध्ये विजयी झालाय. कसं वाटतंय या पहिल्या मॅच मध्ये विजयी संपादन केल्यानंतर?
कारण हॅलो, नमस्कार.
हा
मी प्रथम सगळ्यांना धन्यवाद मानतो की आपले श्री धनी केदारलिंग रिंगणे हे आपलं पहिलंच पर्व आहे आणि त्याच्यामध्ये आपले सगळे गावचे एकूण सगळे 172 प्लेअर खेळतात. तर मला एक असा आनंद वाटतो की सगळे प्लेअर आपण पहिल्याच वर्षी एकत्र सगळे चांगले खेळतोय, तर एक मला बरं वाटतंय. आणि समोर माझ्या समोरची टीम होती ती चांगली होती, कारण अक्षय राणे एक चांगला बॉलर होता, मुंबईचा चांगला बॉलर आहे विनय चौरसिया, विकास आयरे.
हा हा गेलं
आम्ही यांना घाबरून होतो की हे दोघं थांबले तर आम्हाला खूप मारणार.
असं आपोआप कसं काय जाय?
मी माझा लास्टपर्यंत मला अजून पण भीती होती की हे दोघं थांबले तर आम्हाला खरोखर मारणार, पण आम्ही त्यांना व्यवस्थित फिल्डिंग लावून आणि त्यांना आमच्या विकेट आम्ही पटापट घेऊन मला एक आनंद वाटतो की मी पण आज महिन्याने आज बॅट पकडले हातामध्ये, खरं सांगायचं म्हणजे, आणि माझी बॅट या मैदानामध्ये चांगली लागले. तर प्रथम मी माझं अभिनंदन करतो आणि माझ्या पूर्ण खेळाडूंचं अभिनंदन मानतो आणि ट्रॉफी दिल्याबद्दल त्याचं पण अभिनंदन मानतो. Thank you.
नक्कीच कॉंग्रॅच्युलेशन संतोष, अशी कामगिरी वारंवार होत राहावी हीच ईश्वराची प्रार्थना. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद संतोष. आपल्याला पुढच्या सामन्यासाठी, आपल्या पुढच्या परफॉर्मन्ससाठी आम्ही आपल्याला शुभेच्छा देतो. यानंतर भूषण स्ट्रायकर रिंगणे या संघाकडून खेळणारे खेळाडू आहेत संदेश चातोजी आयरे, सूरज दत्ताराम आयरे आणि या संघाचे कॅप्टन सत्यवान पवार, वैभव जितेंद्र कांबळे, संस्कार संतोष आयरे, सुभाष दत्ताराम आयरे, सुशील शांताराम धुळप, प्रणय गणपत धाक, अमित अनाजी धुळप, यश युवराज हांदे आणि सचिन आयरे हे या संघाचे 11 खेळाडू या सामन्यामध्ये खेळणार आहेत. भूषण स्ट्रायकरचे मालक इथं निशांत सरपरे, इथं
काय करायचं त्याला?
प्रभंजन अपंडकर आणि यज्ञेश पेडणेकर. आपण कुठं असाल तर कृपया लवकरात लवकर पॅव्हलियनशी संपर्क साधायचा आहे. दरम्यान इथं भूषण स्ट्रायकरचे निशांत सरपरे इथं मालक उपलब्ध आहेत. मी यांना मालकांना विनंती करतो की आपण या
वायर आणायला लागणार नवीन.
या जी स्पर्धा भरवलेली आहे या स्पर्धेबद्दल आपल्याला काय वाटतं? आपण मालक म्हणून या स्पर्धेमध्ये पहिल्यांदा सहभाग घेत आहे, तर आपण आपल्या या स्पर्धेबद्दल दोन शब्द आपण बोलावं.
हा हे वायर पिलवटत तर पिलवटलेली आहे ना.
श्री धनी केदारलिंग रिंगणेचं
हा
ॲक्च्युली माझ्या भावाच्या नावाने मी टीम घेतलेली आहे इथे.
काय
आमच्या सगळे 11 खेळाडू जे आहेत ते खूप चांगले खेळणारे आहेत. याच्यामध्ये आणखीन याच्यामध्ये आमचा नक्कीच विजय होईल आणि सगळे खेळाडू चांगली कामगिरी इथे दाखवतील. सगळ्यांना मी धन्यवाद देतो या ठिकाणी.
धन्यवाद निशांत सरपरे. आपल्याला यापुढील होणाऱ्या सर्व सामन्यासाठी आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आता युनायटेड रिंगणे या संघाचे कर्णधार आकाश सोळंके, भूषण यांनी क्षेत्ररक्षण लावलेलं आहे आणि युनायटेड यांनी फलंदाजी घेतली आहे. नाणेफेकीचा कौल हा युनायटेड रिंगणे या संघाने जिंकलेला आहे. युनायटेड संघ रिंगणे या संघाचे मालक
तिला वारं लागलं की काहीतरी होतं.
युनायटेड संघाचे मालक आहेत विकास पांचाळ. आणि आताचा जो सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे हा अतिशय रोमहर्षक पद्धतीने पाहायला मिळणार आहे, कारण का दोन्ही संघामध्ये अतिशय असे चांगले चांगले खेळाडू आपल्याला तिथं पाहायला मिळत आहेत.
आलं वायर पिलवटला नाही, एवढी पिलवटणार
आपला खेळ करण्यासाठी सज्ज आहेत यज्ञेश पेडणेकर आणि प्रभंजन अपंडकर.
ते
आपण कुठं असाल तर कृपया पॅव्हलियनशी संपर्क साधायचा आहे. पांडुरंग पेडणेकर, पांडुरंग पेडणेकर, पांडुरंग पेडणेकर, उदय हांडे, स्वप्नील, पांडुरंग पेडणेकर.
लावलंस काय?
धन्यवाद. ॲडव्हेंचर ग्रुपचे मालक सुरेंद्र आयरे इथे आलेले आहेत. आपण या स्पर्धेमध्ये पहिला सामना आपण खेळलेला आहात मालक आणि कर्णधार म्हणून. या स्पर्धेविषयी आपण आपल्याला काय वाटतं याच्याविषयी आपण
हा, अरे हलत कसं जात ते, कसं काय करायचं त्याला आता?
खेळाडू
आता आहे काय? हा, सुतल कुठं आहे ती मागाची?
दरम्यान युनायटेड रिंगणे पांचाळ संघ मालक विकास पांचाळ अतिशय शिस्तबद्ध संघ.
हा
दरम्यान या सामन्यामध्ये जो पहिला स्ट्राईकचा बॉलर आहे तो संस्कार आयरे.
बघ ना,
उत्कृष्ट असा बॉलर आपल्याला पाहायला मिळतो संस्कार आयरे, संस्कार संतोष आयरे, ज्यांनी मुंबईमध्ये आपली प्रॅक्टिस सीझन मध्ये करतात ते रणजीमध्ये संतोष आयरे यांचा मुलगा संस्कार आयरे.
आता बांधलंय, आलं काय? वर बांधले आता. बॅटरी दे, बॅटरी, बॅटरी दे, बॅटरी, बॅटरी बंद झाली. हो, एक मिनिट आहे, ती दे बॅटरी. अहो.
हा आता वर बांधले, सोडू सोडू. हा आता काय करू त्याला मी, काय करू सांग फक्त. आलं
हॅलो, इथून एक मॅच, इथून एक बॅट गेले कोणाकडे तरी, प्रज्वल कांबळे यांची. कृपया आपण खेळाडू आहात, कोणी जर चुकून गेले असेल, चॅम्पियनचे बॅट आहे ते प्लीज पॅव्हलियनशी संपर्क साधा आणि आणून द्या प्लीज प्लीज. गुलाबी कलरची ग्रीप आहे, प्लीज चला.
बॅटरी दे, बॅटरी दे, बॅटरी दे, बॅटरी
आपण सगळे खेळाडू आहात, चुकून गेले असेल तर आणून द्या प्लीज, आणून द्या.
दादा. ए साईदा, साईदा, ए साईदा, बॅटरी डाऊन झाली ते. ए अबे ये टाकू नाही, नको नको, तिकड नाही होते. हा हा हाय की वायर हलते. हा हा स्टेटस आहे.
या सामन्याचे पंच उदय हांदे आणि विनोद हांदे,
हा आवाज नाही येत रे.
प्रतिनिधी युनायटेड आणि भूषण स्ट्रायकर. पंच उदय हांदे आणि विनोद हांदे पंच म्हणून काम पाहणार आहेत.
अरे ते रातचा वारा आला की हलते, काय कर त्याला.
या सामन्याचा.
राहायला नको होती. हा.
आणि सलामीची जोडी मैदानामध्ये राज, शुभम आणि सौरभ आयरे. राईट अँड लेफ्ट असं कॉम्बिनेशन युनायटेड रिंगणे या संघाकडून, युनायटेड रिंगणे या संघाकडून. स्ट्राईकला ते सौरभ आयरे, नॉन स्ट्राईकला तो शुभम आयरे.
ए, बॅटरी लावलीस काय?
स्ट्राईकचा बॉलर आहे संस्कार आयरे.
बॅटरी लाव.
पंच उदय हांदे आणि विनोद हांदे. सामना होतोय 5 षटकांचा, सॉरी 4 षटकांचा सामना. ॲडव्हान्टेज ग्रुपचे मालक दरम्यान सामन्याला सुरू होते संस्कार आयरे. पहिला चेंडू आणि चेंडू काही डाव्या यष्टीच्या बाहेर टाकले चेंडू, वाईटचा इशारा पहिलाच. दरम्यान पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि टाकले चेंडू, चेंडू काही समजू शकला नाही. पंचांकडे जात मागतोय, पंचांकडे जात मागतोय, परंतु आपल्या षटकातील पुढचा चेंडू संस्कार. पुन्हा एकदा टाकला चेंडू आणि पुन्हा एकदा डाव्या यष्टीच्या बाहेर चेंडू, खूपच बाहेर, उजव्या यष्टीच्या बाहेर जातोय. डाव्या यष्टीच्या बाहेर टाकला चेंडू संस्कार यांचा वाईटचा इशारा, अतिरिक्त धाव मिळते. आपल्या षटकातील पुढचा चेंडू संस्कार आणि खाल्लेला चेंडू उत्कृष्ट पद्धतीने खेळून काढलेला सौरभ याने एक धाव मिळते. एका धावेवर समाधान मानतोय सौरभ. उत्कृष्ट असं धावसंख्या होते ती बिनबाद 3. दरम्यान पुन्हा एकदा पहिल्यांदाच स्ट्राईकला गेलाय तो शुभम. आपल्या बॉलिंग रन करून संस्कार.
भूषण स्ट्रायकरचे संघ मालक निशांत सरपरे, युनायटेडचे विकास पांचाळ. दरम्यान पुढचा चेंडू आणि उत्कृष्ट राहिला चेंडू, चेंडू निर्धाव जातोय, समजत नाहीये. उत्कृष्ट चेंडू संस्कार याचा एक आपल्या षटकातील पुढचा चेंडू संस्कार, संस्कार आणि आपल्या षटकातील पुढचा चेंडू संस्कार याचा पुन्हा एकदा खोलवर टाकला चेंडू, चेंडू काही समजू शकला, एकच धाव घेतले. उत्कृष्ट शुभम याने मारला चेंडू, एक धाव मिळते. अतिशय उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतोय संस्कार आहे रे.
यानंतर होणारा सामना SB warriors Ringane आणि ॲडव्हेंचर ग्रुप रिंगणे दोन्ही संघाच्या कर्णधारांचा टॉस उडवण्यासाठी यायचंय. SB warriors Ringane आणि ॲडव्हेंचर ग्रुप रिंगणे यांच्यामध्ये होणार आहात यानंतरचा सामना. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी टॉस उडवण्यासाठी यावं.
आपल्या षटकातील पुढचा चेंडू संस्कार आणि टाकला चेंडू, चेंडू उडाले, झेल होतो का पाहूया आणि झेल सुटलेला आहे आणि जीवदान मिळतंय ते. उत्कृष्ट अशी गोलंदाजी संस्कार आहे रे याची. भूषण स्ट्रायकर करून खेळतो तो संस्कार. पहिलाच आपल्या षटकातील पुढचा चेंडू संस्कार. पहिलं षटक भूषण स्ट्रायकर रिंगणे या संघाकडून. पुन्हा एकदा गोलवर टाकला चेंडू, चेंडू काही समजू शकला नाहीये आणि वाईटचा इशारा, अतिरिक्त धाव मिळते. उत्कृष्ट असा चेंडू टाकण्याचा प्रयत्न परंतु नियंत्रण काही मिळू शकला नाहीये. संस्कार यॉर्कर पद्धतीने मारण्याचा चेंडू. सौरभ सलामीचा फलंदाज सौरभ आयरे. आपल्या षटकातील पुढचा चेंडू पुन्हा एकदा टाकला चेंडू, चेंडू एक धाव मिळते. उत्कृष्ट आणि तितक्या चांगल्या पद्धतीच्या स्लिप मध्ये क्षेत्ररक्षण उत्कृष्ट गोलंदाजी केली. याचबरोबर पहिलं षटक संपतंय, धावसंख्या होते 7, बिनबाद 7. बॉलिंग पॉवर प्ले मध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीने गोलंदाजी केली होती संस्कार आयरे यांनी 7 धावा दिले. दुसरा बॉलर आहे तो सूरज, सूरज आयरे उर्फ बंटी.
भूषण स्ट्रायकर मध्ये अतिशय नावाजलेले असे आपल्याला गोलंदाज पाहायला मिळत आहेत. सूरज अगदी मीरा रोड, भाईंदर, नालासोपारा, वसई, विरार हे सगळं गाजवलेला सूरज आयरे आपल्या बॉलिंगने. दरम्यान पुन्हा एकदा सूरज, सूरज तयार, सूरज सामना करणार तो सौरभ. क्षेत्ररक्षणामध्ये बदल करताना सूरज, सौरभ. युनायटेड या संघाकडून सौरभ आणि पुन्हा एकदा मारला चेंडू पाहूया. एक धाव, एक धाव मिळते सौरभला. एका धावेने संघाची धावसंख्या होते 8, बिनबाद 8. खोलवर टाकला चेंडू, चेंडू काही थोडासा समजत नाहीये, परंतु जो पॉवर प्लेचा फायदा घ्यायला पाहिजे, पॉवर प्लेचा फायदा घेतला नाहीये. दुसऱ्या षटकामध्ये एकूण 4 षटकांचा सामना आहे. युनायटेड काहीसा संथ गतीने खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. युनायटेड पुढचा चेंडू सूरज याचा. एकानेच गाईड करा, एकानेच गाईड करा, एकानेच गाईड करा. आपल्या षटकातील पुढचा चेंडू सूरज टाकला चेंडू, चेंडू काही उत्कृष्ट पद्धतीने काढलेला चेंडू आणि चांगल्या तऱ्हेचं क्षेत्ररक्षण यश हांदे यांचं, यश हांदे यांचं अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं क्षेत्ररक्षण केलेलं. एका धावेवर समाधान मानतायत. जर
बाहेर होता तो, बाहेर होता. थांब थांब आता. ए विनोद, उदय लक्ष द्यावा प्लेअरवर.
तीन की चार आहेत प्रशांत, तीन की चार.
नाही नाही नाही, त्यांना सांगतोय. नाही रे, सांगतोय त्यांना.
चार हात आहेत का बघा प्रत्येक बॉलला. बंटी बॉल टाकण्यापूर्वी चार हात आहेत का बघ.
आपल्या षटकातील पुढचा चेंडू सौरभ, सौरभ आणि टाकला चेंडू खोलवर टप्पा चेंडूचा, चेंडू समजू शकला नाहीये. याचबरोबर एक धाव मिळते, एक धाव नक्कीच मिळते, परंतु एक धाव म्हणजे
चार मोजा हात आहेत काय, नाही तर नो बॉल देतील.
बघूनच टाक, बघून टाक, गेला बा बाहेर. तीनच आहेत बा आता, तीनच आहेत. आज जा सुभाष, आज जा. हा बस बस.
आपल्या षटकातील पुढचा चेंडू सूरज, सामना करणार तो शुभम. या तळपत्या उन्हामध्ये अतिशय उत्कृष्ट मारला चेंडू, चेंडू बांधायला अडकलेला आहे. एक धाव मिळते, पाहूया. एका धावेने समाधान मिळते आणि दोन धावा घेतले आहेत. चांगले तऱ्हेचं क्षेत्ररक्षण. या दोन धावांनी संघाची धावसंख्या होते 12. दुसरं षटक चालू आहे.
शाबाश यार, गुड बॉल, गुड बॉल. थांब थांब थांब,
उंचटोला चेंडू पाहूया, एक धाव मिळते का? एका धावेने समाधान म्हणतायत आणि
निघला नाही रे, लागला.
डिक्लर डिक्लर बॉक्स मध्ये गेलेला चेंडू. धावसंख्या होते 13. धावसंख्या होते 13. श्री धनी केदारलिंग रिंगणे प्रीमियर लीगचा पहिला पर्व आणि या पहिल्या पर्वाचा हा पहिला दिवस, या पहिल्या दिवसामधला सामना भूषण स्ट्रायकर आणि युनायटेड याच्यामध्ये टाकला चेंडू आणि चेंडू वाईटचा इशारा पंचांकडून. एक धाव मिळते, अतिरिक्त धाव. या अतिरिक्त धाव संख्येने संघाची धावसंख्या होते 14. आपल्या षटकातील पुढचा चेंडू सूरज याचा आणि याचबरोबर हे षटक सुद्धा संपतंय. दोन षटकांच्या अखेरीस धावसंख्या झाली आहे 14. 7च्या सरासरीने बिनबाद. दोन षटक शिल्लक आहेत, फक्त 14 धावा झालेल्या आहेत.
ते विनय यायला बोलव, विनय यायला. विनय बोलव आपला आता. आहे आला इथं, बोलव त्याला. त्या मग उद्याचं काय करणार नियोजन ते सांग.
विनय अरे, विनय अरे, आपण कुठं असाल तर कृपया पॅव्हलियनशी संपर्क साधायचा. विनय अरे कुठला सामना? SB warriors Ringne आणि ॲडव्हेंचर ग्रुप रिंगणे या दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीचा कौल करण्यासाठी पॅव्हलियन मध्ये यायचं आहे. SB warrior Ringne आणि ॲडव्हेंचर ग्रुप रिंगणे.
सुभाष आयरे यांच्याकडून सुभाष आयरे, संस्कार आयरे स्ट्राईकचे बॉलर त्याच्यानंतर सूरज आयरे, आता सुभाष आयरे भूषण स्ट्राईक संघाकडून राऊंड विकेट मारा करतायत. धावसंख्या झाले 14. भूषण स्ट्रायकर संघाकडून सुभाष आपल्या षटकातील पुढचा चेंडू आणि मारलेला चेंडू, चेंडू काही खाली झालेला चेंडू
अरे जाऊन दे ना, ए! अरे जाऊन दे ना मागे.
आणि धावा मिळतात 2.
ए त्याला, ए बाहेर घे, त्याला बाहेर घे, ए! बाहेर घे, बाहेर घे. बाउंड्रीच्या इकडे, बाउंड्रीच्या इकडे. चार हात काय बघ, चार हात आहेत काय बघ. चार हात नाही भाई. ए.
सुभाष याच्या षटकातील पुढचा चेंडू गेलो तो का एक धाव तर घेतले आणि झेल सोडलेला आहे. याचबरोबर दोन दोन डिक्लर. अतिशय सुंदर असा प्रयत्न यश हांदे यांच्या क्षेत्ररक्षणामध्ये आपल्याला पाहायला मिळाला.